हॅलो नमस्कार. तर चला आज मी तुमच्यासाठी जे मार्केटमध्ये जे cheeselings मिळतात ना त्याची रेसिपी घेऊन आली आहे. सेम तसंच करणार आहोत, थोडंसं व्हेरिएशन असणार आहे पण मुलांसाठी एकदम हेल्दी असणार आहे. evening snacks मध्ये म्हणा किंवा छोट्या मुलांच्या टिफिनमध्ये शॉर्ट ब्रेकसाठी जो तुम्ही देता त्याच्यासाठी सुद्धा हे एक छान ऑप्शन आहे. पोटभरीचं पण होतं आणि मुलांना चीज म्हटलं की ते जास्त आवडतं. तर इथे करायचं काय आहे ना, 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे मी, थोडंसं चाळून घ्यायचं आहे, त्याच्यात रफनेस नको आहे आपल्याला म्हणून. तुम्ही याच्याऐवजी मैद्याचा वापर करू शकता किंवा अर्ध तांदळाचं पीठ अर्ध गव्हाचं पीठ असं सुद्धा घेऊ शकता. 2 चमचे रवा घातला आहे मी याच्यामध्ये आणि 2 चमचे तूप घालणार आहे. तुम्ही तुपाऐवजी बटर यूज करू शकता. आता 2 चीज क्यूब्स घेतले आहेत मी. ते 2 चीज क्यूब्स जे आहेत ते आपल्याला चांगले किसून घ्यायचे आहे याच्यामध्ये. हे किसून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला एकदम चिमूटभर बेकिंग सोडा घालायचा आहे. खूप नाही घालायचा, फक्त चिमूटभर घालायचा. आता मी नॉर्मल तुपाचा वापर केलेला आहे त्यामुळे मी थोडंसं मीठ घालते. तुम्ही जर सॉल्टेड बटर घेणार असाल तर मिठाचा वापर नाही केला तरी चालतं. आता ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ते चीज आणि तूप पिठामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे आणि बघा असं दाबल्यावर याचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे की आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता हे आपलं झालं आहे. आता आपल्याला याचा एक घट्टसर डो बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी दुधाचा वापर केला आहे, तुम्ही पाण्याचा वापर पण करू शकता किंवा अर्ध दूध अर्ध पाणी असं पण घेऊ शकता. मी ते पूर्णच दूध घेतलं आहे, पाण्याचा वापर नाही करणार आहे. आता ह्याचा एक छान असा घट्टसर डो बनवून झाला की ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे चांगलं आणि ह्याला एक अर्धा तास किंवा 15 ते 20 मिनटं रेस्ट देऊन द्यायची आहे. आता रेस्ट दिल्यानंतर ह्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे, कारण आपण त्यात रवा घातला होता. रवा जो आहे तो थोडासा फुललेला असतो, तर त्याला एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हलकंसं तेल लावायचं आणि ह्याला परत एकदा मळून घ्यायचं. त्याने काय होईल ना, आपला डो जो आहे तो सॉफ्ट राहील आणि आपल्याला लाटताना त्रास होणार नाही आणि चिकटणार नाही. तर हे झाल्यानंतर ना ह्याची एक छोटासा गोळा घ्यायचा आणि ह्याची पारी लाटून घ्यायची. थोडीशी पतली करायची, खूप जाड नाही ठेवायची आणि थोडीशी पतलीच लाटायची. हे तर तुम्ही दिवाळीमध्ये सुद्धा करू शकता. म्हणजे दिवाळीचा फराळ करतो आपण, त्याच्यामध्ये आपण 2 प्रकारचे शंकरपाळे करतो, एक करतो तिखट आणि एक करतो गोड, म्हणजे एक खारे आणि एक गोड. तर खाऱ्यामध्ये ना तुम्ही ही पद्धत वापरून शंकरपाळे करू शकता. मुलांनाही खूप आवडतील, सगळ्यांना आवडतील आणि काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह पण वाटेल तेच ते प्रकार खाण्यापेक्षा. सो तुम्ही तेव्हा पण हे ट्राय करू शकता. आता ह्याची एक पतलीशी पोळी लाटून झालेली आहे. ह्याला तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारामध्ये कट करू शकता. तुम्हाला एकदम छोटे छोटे मिनी साईज हवे असेल तर तुम्ही तसे पण करू शकता. मोठे हवे असतील ट्रँग्युलर शेप, डायमंड शेप, तुम्हाला जो हवा असेल तुम्ही त्या शेपमध्ये ह्याला कट करून घेऊ शकता.
आता ह्याचे साईड साईडचे छोटे छोटे तुकडे येतात ना, त्याला काढून टाकायचं, त्याला पुन्हा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नवीन पोळी लाटताना ते यूज होतं. आता हे बघा आपले हे कट करून झालेले आहे. ह्याला असं हलक्या हलक्या हाताने ना सोडून घ्यायचं आणि आता आपण ह्याला तळून घेऊया. तळताना हाय फ्लेमवर तळायचं नाही आहे आपल्याला, तेल चांगलं कडकडीत गरम पाहिजे. मीडियम लोवर आपण याला तळून घेणार आहोत. चांगले क्रिस्पी होईस्तोवर तळून घ्यायचे, खूप लालसर रंग येईस्तोवर तळायची गरज नाही आहे. हे बघा अशा रंगाचे येईस्तोवर याला छान असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे आहे आपले मस्त असे हेल्दी चीजलिंग्स बनवून तयार झाले. तुम्ही हे एअर फ्रायरमध्ये सुद्धा करू शकता जर तुम्हाला तळणीचे नको असेल तर, किंवा अवनमध्ये सुद्धा करू शकता. आता आपण हे काढून घेऊया. तर इथे आपला हा एक बॅच बनवून तयार झालेला आहे. हे बघा मस्त असे क्रिस्पी पण होतात आणि कुरकुरीत पण होतात आणि खायला छान लागतात. तुम्ही हे स्टोअर पण करून ठेवू शकता, हे राहतात चांगले, एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचं याला. आता ह्याला ना थोडंसं मसाला लावायचा आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही मसाला याला लावू शकता. पेरी पेरी मसाला लावा किंवा नुसतं हळद, नुसतं तिखट वगैरे टाकूनसुद्धा करू शकता. मी हलका चाट मसाला घातला आहे थोडं चटपटीत व्हायला. हे बघा आता इथे आपले हे मस्त असे चीजलिंग्स बनवून तयार आहे. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.